ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलत का? अहो मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. खंडाळा तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील नायगावच्या खंडोशी नेवाजे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो कोणी साधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा पुरवणारे क्रांती सूर्यच होते. त्या काळी बायांनी उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि आपल्या घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असे अनेक भेदभाव होते. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षण हा एकच ध्यास ज्योतिराव फुले यांच्या मनात होता. एकदा ते शिक्षणाचा प्रसार करत असताना फराद नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणतात, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचाच आहे ना, so educated woman first, because if a woman educated the when house be educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाहीत. So bad mister Phule, so bad. झालं, ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन अन मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार बे के बे बे दुने चार हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. अन अशातच 1 जानेवारी, होय शनिवारी 1 जानेवारी 1848ला आम्ही पुण्यातल्या भिडेवाड्यात आमची स्त्रियांची पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा झाले. शेळीसारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात ना तरच नाव होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेकुई सुरू होती. अहो, एखाद्या स्त्रीने शिक्षण घेतलं यात कोणता धर्म बुडतो? या धर्मासाठी माणूस आहे का माणसांसाठी धर्म? मी शाळेत जात असताना माझ्यावर चिखल फेकला, मी सहन केलं. शेण फेकून मारलं तरीही मी सहन केलं, थुंकले तरीही मी सहन केलं. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता आणि तेवढ्यातच एक माणूस मला येऊन म्हणतो कसा, अगं ए टवळे, कुठं निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. अगं तुला तुझी अब्रू प्यारी आहे का ते शिक्षण? पण कदाचित त्याला ठाऊक नसावं की आम्ही देखील ज्योतिराव फुले यांच्या पत्नी आहोत ते. अशी घेतली आणि सनकन त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं की आज आलायस तर तुझं थोबाड फुटलंय, पण जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवीन. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच या बाईपणात आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिनं सती जायचं? तिचा नवरा वारला या तिचा काय दोष? यासाठीच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रथाही सुरू केली.
त्यानंतर इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रथाही सुरू केली. सती प्रथा, केशोपण या सर्वांवर मात केली. कारण आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा. म्हणून म्हणेन, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शुद्ध खचले आणि इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना शिकवा, त्यांना वाचवा आणि या जगाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. का तर एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो, पण जर एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणूनच मुलींना वाचवा, त्यांना शिकवा आणि या जगाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.